बेरोजगारांना घेऊन मुंबईला जाणार त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून पुढील भरतीमध्ये स्थानिक उमेदवारांचा समावेश व्हावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार राजन तेली यांनी म्हटलंय तसेच याच मुद्द्यावरून त्यांनी मंत्री केसरकरांवर निशाणा साधलाय शिक्षण मंत्र्यांना यात काही समजत नाही खरं सांगायचं गेलं तर परवा तुम्हीच त्यांची मुलाखत मी आपली बघितली तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी पाठवलंय शासनाला पाठवलंय मी अधिकाऱ्यांना सांगितलं असं चालत नाही हे करा या नियमात बसवा हे करा असं शिक्षण अधिकाऱ्याने ऑर्डर या ठिकाणी केली पाहिजे आमचा डोंगरी बाग आहे आमच्याकडची बोलीभाषा वेगळी आहे इथल्या ह्या मुलांच्या अडचणी वेगळ्या आहेत त्यामुळे खास बाब म्हणून कोकणासाठी त्यांनी हे निकष बदलायलाच पाहिजेत हा माझा आग्रह त्यांचा त्या ठिकाणी आहे तुम्ही आत्ता कोणाशी बोलत होता आणि बाबा कोण आता काही गोष्टी कशा आहेत की ह्या गोष्टी बोलण्यासारख्या नसतात ह्या गोष्टी तुम्ही आणि आपण त्या तेवढ्यापुरत्यात ठेवायला पाहिजेत संबंधित ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी मी काही लोकांशी बोललो आहे मला त्यांचं नाव सांगणं उचित होणार नाही पण बाबा कोण आणि काय कोण आहे हे सगळे जनता होईल आत्ता ह्याच्या थोड्या गोळ्यापूर्वी अमित सामंतांनी भेट दिलेली ते आणि अमित सामंतांचं असं म्हणणं आहे की जर आत्ता जे शिक्षक भरती झालेले आहे त्या भरतीमधले शिक्षक इथे नियुक्तीसाठी ज्यावेळी येतील त्यावेळी त्यांना आम्ही घेणार नाही त्याच्यात तुमची पण ते घेणार नव्याने माझी भूमिका मी पहिल्यांदाच सांगितली वेळ पडली तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यावेळी अडाईचा प्रश्न आला तर मी सरकारच्या विरोधात सुद्धा मी आंदोलन त्या ठिकाणी केले स्थानिक लोकांना न्याय मिळण्यासाठी जी भूमिका घ्यावी लागेल ती मी शंभर टक्के माझी अडचण त्या ठिकाणी काहीच नाही व्यक्ती म्हणून पार्टीची भूमिका काय असेल मला माहीत नाही पार्टीचं सरकार आहे कबूल आहे पण आमची विनंती जे नाही आमच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे तेव्हा माझी अडचण का असण्याचं कारण नाही फक्त प्रश्न एकच आहे जी सहाशे अठरा भरती झाली त्यातले दोनशे पाच लोकच आता नव्याने परत जॉईन होते याच्यापूर्वी जे चारशे लोक आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या प्रक्रियेतून पूर्ण झाले ते आले तिकडे आमचा आग्रह तो शासनाकडे आहे की ह्या लोकांचं कधीतरी मुलाखत आपण घ्या नुसती एक्झाम घेऊन कागदोपत्री चालणार नाही आणि मग त्यांची बोलीभाषा काय आहे हे पण आपण बघून घ्या आणि तीन वर्षानंतर जो निकष आहे परत जागा रिक्त राहणार आहेत दरवेळी तुम्ही शिक्षणाचा असा खेळ खंडोबा करणार आहात का हा माझा प्रश्न आहे शासनाला सुद्धा तुम्ही स्थानिक मुलाने केल्यानंतर इथलीच मुलं आहेत इथंच राहतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा हे माझी विनंती राहणारच आहे पुन्हा एकदा मी माननीय मुख्यमंत्री असतील माननीय आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील माननीय पालकमंत्री असतील यांना भेटून या गोष्टीची मागणीच करणार आहे की नुसती या शिक्षकांच्या बाबतीत नाही की आत्ता ज्या काही इकडे भरती झाल्यात त्या सगळ्याच बाबतीत आमच्या स्थानिकांवर अन्याय तो होता का म्हणे याची काळजी सरकारने घेतली पाहिजे ही माझी भूमिका आहे कारण बघा ही जिल्ह्यातली मुलं आहेत आणि शेवटी ह्या लोकांची बऱ्याच जणांची आता बार ही लोक होणार आहेत आणि पहिली आणि शेवटची संधी देणार आहे आणि म्हणून माझी परत शासनाला विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की याच्यावर खास बाब म्हणून हा निर्णय व्हायं गरजेचं आहे आत्ताची जी एक्झाम झाली ती सगळ्यांसाठी होती शंभर टक्के कबूल आहे पण तरी पण आपल्याकडे असलेले स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन अने या अनेक गोष्टीची वानवा या ठिकाणी आहे आणि यांनी ज्या ज्यावेळी सांगितले त्या त्या एक्झाम त्यावेळी दिलेल्या आहेत त्यावेळी जर राणेसाहेब दोन हजार तीनला निर्णय करू शकतात तर त्याचंच अवलोकन आत्ताच्या शिक्षण मंत्र्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे शेवटी बघा की आपल्या जिल्ह्यातले शिक्षणमंत्री आहेत या जिल्ह्यातल्या मुलांची दया त्यांना यायला पाहिजे आज त्यांचा वाढदिवस आहे आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देताना मी त्यांना एकच सांगेन की ह्या मुलांना न्याय दिलात तर खऱ्या अर्थाने शुभेच्छा तुम्हाला पोचतील तुम्ही दरवेळी मी डिपार्टमेंटला पाठवलं आहे सिक्युरिटी पाठवलं आहे हे मंत्र्यांनाच सांगितलं तर कसं होणार आहे त्यामुळे त्यांनीच थोडासा सहानुभूतीपूर्वक विचार या ठिकाणी केला पाहिजे ज्या इथं रिक्त जागा आहेत ह्या रिक्त जागा या ठिकाणी ह्या मुलांना या ठिकाणी द्यायला पाहिजेत आणि आज एका गोष्टीची तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करीन की जी लोकं आली मी काय प्रांतिकवाद करत नाही आहे पण जी लोकं आत्ता कालच्या शिक्षक भरतीमध्ये आलीत त्यांची इंटरव्ह्यू घेऊन बघा आमच्या मुलांचं शिक्षण सुधारेल की बिघाडेल याची कधीतरी काळजी तुम्ही घ्या कारण शेवटी काय होतं की राज्यातून कुठल्याही मुलांना यायचा अधिकार आहे पण त्याहीपेक्षा एकोणीसशे नव्याण्णपर्यंत जे कोकण निवड मंडळ होतं ते निवड मंडळ पुन्हा एकदा प्रस्थापित करा कारण शेवटी प्रत्येकाच्या बोलीभाषा काही आदिवासी भागात नाही आले त्या सगळ्यांना मी काय आणि आल्या दिवशीपासून शासनाने आता तीन वर्षाचा निकष केला आहे म्हणून ते कसे थांबतील पण आल्या दिवशीपासून त्यांच्या बदलीचे निक त्या ठिकाणी प्रयत्न चालू होतात त्यांचा लक्ष इकडे नसतो म्हणून माझी विनंती शासनाला या माध्यमातून आहे की कोकण निवड मंडळ पुन्हा करा आणि या जिल्ह्यात तुम्ही स्वतःहून स्पर्धा परीक्षा या ठिकाणी म्हणजे आता आदरणीय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आठ ठिकाणी हे प्रयोग आमच्या या ठिकाणी सुरू आहेत पण ही या मुलांची शेवटची संधी असल्यामुळे यांना खासबाब पण आपण व्यवस्था या ठिकाणी करा यांना ज्या काय जागा दिसतात त्या जा जागेवर ह्यांना घ्या जा। अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो काँग्रेस सरकारने ड कडसाठी या प्रवर्गामध्ये तिथे सार सरकारचं ज्या ठिकाणी हिश्शेदारी आहे त्या ठिकाणी हे प्राधान्य देण्यात आलं आहे महाराष्ट्रामध्ये सरकार महायुतीचं सरकार आहे मी म्हणूनच मंगळवारी एक प्रयत्न ह्या मुलांना घेऊन शेवटी आपल्या जिल्ह्यातली मुलं आहेत सी एम डी सी एम या दोघांनाही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून भेटण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे या मुलांना न्याय कसा मिळेल याचे प्रयत्न माझे निश्चितपणे शंभर टक्के राहतील शेवटी मी एक कार्यकर्ता आहे लक्षात आहे माझ्याकडे कुठलेही अधिकार नाहीत मी कुठलाही नाही आमदार आहे किंवा नाही कुठला पदाधिकारी आहे मी मी माझ्या पद्धतीने एक प्रयत्न या ठिकाणी करणार आहे त्या मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न करा मी आता काही लोकांशी आता मी बोललो आहे आणि मी शेवटपर्यंत या मुलांच्याबद्दल मला खात्री आहे की जसं राणेसाहेबांनी दोन हजार तीनला निर्णय केला तसाच निर्णय शासनाने हा खास बाब म्हणून या ठिकाणी करावा अशा प्रकारचे प्रयत्न माझ्या या ठिकाणी असणार आहेत निश्चितपणे असणार आहे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल